इंदुबाई पाटील यांचे निधन. कोगनोळी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील मराठा समाजातील प्रतिष्ठित महिला इंदुबाई गणपती पाटील वय पंच्याण्णव यांचे शुक्रवार तारीख सव्वीस रोजी निधन झाले. त्यांच्या पश्चात दोन मुले, मुलगी, सुना, नातवंडे असा परिवार आहे. गोकुळ दूध संघाचे उपमहाव्यवस्थापक आर जी पाटील व माजी सैनिक भीमराव पाटील यांची आई होत. रक्षा विसर्जन रविवार तारीख अठ्ठावीस रोजी सकाळी आठ वाजता आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.